जय भीम. हो महाराज, क्या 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 विनोद क्या? हो.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपण जो मोर्चा काढलेला आहे, त्या मोर्चामध्ये आपल्या एक सपोर्ट म्हणून या ठिकाणी बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. 300 किलो
तालुक्यातील अनेक संघटनेचे बाळराजे दादा पवार, आवारे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी माझ्या माता भगिनी उन्हामध्ये आहेत. तसेच
तुम्हाला पाणी उपलब्ध मिळत नाही. अहो, जे काम होणारच नाही त्याला टेंडर देतात हे लोक. दुसऱ्या वर्षी बंधारे वाहून जाते. जे मागणी आवश्यक आहे त्याला ही सत्ताधारी या ठिकाणी मंजुरी देत नाहीत. आणि निश्चितच गावगाड्यात उन्हाळा पावसाळा हिवाळा राब राब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना रस्त्यावर आणण्याचं जर कोणी काम केलं असेल तर या सरकारने केलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी काळजी करू नये. कायदा पाळायचं काय तुमची आमची जबाबदारी एकट्याची नाहीये. या
शेतकरी बांधव या ठिकाणी सामील झालेले आहेत. या ठिकाणी सर्व पक्षाचे लोक, सर्व संघटनांचे लोक आदरणीय बाळराजे आवारे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आणि शेतकऱ्यांची वज्रमूठ तयार करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत. मी या संघटनेसाठी अकोला जिल्ह्यामधून, विदर्भातून आलेलो आहे.